SANGLI जिल्हा सायबर पोलीस ठाणे अंतर्गत कार्यरत सोशल मीडिया मॉनिटरिंग सेलच्या माध्यमातून आज सकाळी SANGLI शहरात एक युवक हा धोकादायकरित्या सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर वाहन चालवून स्टंटबाजी करत असल्याबाबतची माहिती कारवाई संबंधाने वाहतूक शाखा SANGLI यांना मिळाली. प्राप्त माहितीच्या अनुषंगाने मॉनिटरिंग सेलकडून अधिकची माहिती प्राप्त करून घेऊन संबंधित स्टंटबाजी करणाऱ्या इसमास वाहनासह ताब्यात घेऊन मोटर वाहन अधिनियम अंतर्गत त्याचे विरुद्ध कारवाई करत त्याच्याकडून बावीस हजार रुपये दंड रोख स्वरूपात रक- वसूल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांनी केली आहे.
नमस्कार, मी मुकुंद कुलकर्णी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा SANGLI. दोन दिवसापाठीमागं SANGLI जिल्हा पोलीस दलाकडील कार्यरत सायबर पोलीस स्टेशनकडील सोशल मीडिया सेलवरून इंस्टाग्रामवर एक युवक हा बेदरकारपणे रॅश ड्रायव्हिंग करत मोटरसायकल चालवत असल्याचा रील व्हायरल झालेलं होतं. त्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक SANGLI यांच्याकडून संबंधित मोटरसायकल चालवणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्याचे आदेश मिळालेले होते. तेव्हा त्या माणस त्या युवकाचा शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेऊन रॅश ड्रायव्हिंग करणाऱ्या त्याच्या विरुद्ध मोटार वाहन अधिनियमांतर्गत रोख रुपये बावीस हजार इतका दंड त्याच्याकडून वसूल केलेला आहे आणि त्याने देखील सदरची चूक ही मान्य केलेली असून इथून पुढे अशा प्रकारे कोणीही ही चूक करणार नाही हे त्यांना कबूल केलेलं आहे. तेव्हा जनतेला या माध्यमातून मी आव्हान करतो की कृपया वाहतुकीचे नियम पाळा, स्टंटबाजी करू नका, धोकादायक आणि बेदरकारपणे वाहने चालवू नका. त्याचबरोबर अन्यथा पोलिसांकडून कारवाई होईल. SANGLI जिल्हा पोलीस दलाकडील सोशल मीडिया सेल पूर्णतः कार्यरत आहे. सोशल मीडिया सेलची आपल्यावर पूर्णपणे नजर आहे. तेव्हा एवढंच सांगतो, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.